सेंटर सा सातारा परिसरमध्ये होळकर चौकात आहे, एस आर पी कॅम्पच्या साईडला. माझे हंड्रेड प्लस स्टुडंट्स आहेत.
बर, G-Champ सोबत कशा प्रकारे जोडल्या गेलात मॅम तुम्ही? सुरुवात कशी झाली?
मला अगोदरपासून ना माझ्या मुलासाठी जी अबॅकस लावायचं होतं, तर मग मुलासाठी लावण्यापेक्षा मी म्हटलं की आपण स्टार्टिंग आपण सुरुवात करू.
बर. हम्म.
तर मग मी अबॅकसची माहिती काढली, आपली जी चॅम्पचीच मला भेटली फेसबुक वगैरे.
हा,
मग डायरेक्ट मॅ मॅडमशी कॉन्टॅक्ट झाला. त्यानंतर आमचं जी चॅम्पशी नातं जोडलं गेलं.
नातं जोडले. ठीक आहे. अं, तुम्ही जी सुरुवात केली त्याच्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले? आतापर्यंत जी तुमची विद्यार्थी संख्या आहे ती वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले?
आत्तापर्यंत आजी माझी फक्त दोन स्टुडंटवर मी स्टार्टिंग केलं होतं.
हम्म.
नंतर आता माझा स्कोप खूप चांगला आहे आणि मला बाहेरचे प्रतिसाद पण खूप छान देत आहे.
हम्म.
मार्केटिंग केली मी, पॉम्पलेट्स वगैरे, सनपॅक शीट्स आणि माउथ पब्लिसिटी जास्त महत्त्वाची आपल्या यासाठी.
हम्म. बरोबर.
मुलांचे व्हिडिओज वगैरे बनवणे, स्टेटसला टाकणे.
हम्म.
आज माझे ऑफलाईन पण क्लासेस आहे तीन बॅचेस आणि ऑनलाईन पण आहे एक बॅचेस. बारा विद्यार्थ्याची एक बॅच ऑनलाईनची पण माझी रोजची असते.
बरं, चालेल. अं, आता तुम्ही जे करतायत तर त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी केलंय किंवा अभिमानास्पद अशी काही गोष्ट आहे का?
हो मॅडम, खूप अभिमानाचे. म्हणजे या अगोदर आपण काहीच करत नव्हतो म्हणून व्हॅल्यू नव्हती, पण आज इतकी व्हॅल्यू आहे की जिथं जाईल तिथे पॅरेंट्सही आणि स्टुडंट्सही आपल्याला तेवढाच रिस्पेक्ट देतात.
हा. हम्म. रिस्पेक्ट देतात.
छान वाटतं.
अं, आमची जी जी आमची टीम आहे ती कशा प- पद्धतीने तुम्हाला सहकार्य वगैरे करते?
हां, आपली जी आमची टीम एकदम छान सहकार्य करतात. प्रिया मॅडम पण व्यवस्थित आपल्याला माझ्या किड्स ऑर्डर वगैरे करतात. सलमा मॅडमची पण टीचिंग म्हणजे ट्रेनिंगच्या वेळेस पूर्ण हेल्प होती.
हम्म.
जिथं काही अडचण आली सलमा मॅम वेळोवेळी प्रत्येक वेळेस आम्हाला साथ देतात. आरती मॅडम पण आणि देशमाने सर पण.
बरं, अं, काही सजेशन वगैरे सांगायचेत का आमच्या टीमसाठी वगैरे?
सजेशन वगैरे तर असं काही नाही, पण ज्यांनी कोणी म्हणजे आम्हाला जे जी चॅम्पनी एवढा आधार दिला आहे त्याबद्दल आरती मॅम, देशमाने सरांना thank you म्हणायचं.
हा.